एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पाणी योजनेसाठी लागणारे सोलर पॅनल विट्यात दाखल, अमोलदादा बाबर यांची माहिती. पाणीपट्टी कमी करण्याच्या प्रयत्नांना यश. विटा नगरपालिकेची सुधारित नळ पाणी पुरवठा योजना सोलरवर नेण्याच्या आमच्या प्रयत्नांना यश आले आहे. प्रत्यक्षात सोलर पॅनल आले आहेत, ही विटेकरांच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची बाब आहे. या अभिनव उपक्रमामुळे येत्या काही दिवसातच पाणी योजना पूर्ण होताच विटेकरांच्या डोक्यावरील पाणीपट्टीचा भार अत्यंत कमी होणार आहे. टाक्या बांधण्याचे काम सुरू आहे, पाईप टाकण्याचे काम सुरू आहे, सोलार पॅनल देखील आले आहेत. असे असतानाही पाणी योजनेसाठी एकही रुपया खर्च झालेला नाही असे कोण म्हणत असेल तर त्याची मला कीव येत आहे, असा आरोप करताना सामान्य विटेकरांनी 2 तारखेला मतदानातून उत्तर द्यावे, असे प्रतिपादन युवा नेते अमोलदादा बाबर यांनी व्यक्त केले. ते प्रभाग क्रमांक 2 मध्ये आयोजित कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलत होते. यावेळी आमदार सुहास बाबर, महेश दाजी कदम, दीपा अविनाश चोथे, ज्येष्ठ नेते उत्तमराव चोथे उपस्थित होते. अमोल बाबर म्हणाले, विटा शहराला सर्वात पहिल्यांदा स्वर्गीय अनिल भाऊंनी टेंभूचे पाणी दिले. कोट्यवधींचा शेतकऱ्यांना नफा होत आहे. शहराला जोडणारे रस्ते आम्ही दर्जेदार व सुसज्ज केले आहेत. अंतर्गत गटारी देखील दर्जेदार केले आहेत. शहरातील रस्ते हायवे ट्रीटमेंटचे केले आहेत. नळ पाणी पुरवठा योजना जलद गतीने सुरू आहे. रिंग रोडचा प्रस्ताव झाला आहे. आपण विट्यात 100 कॉटचे जिल्हा उपरुग्णालय करत आहोत. त्यात ट्रॉमा केअर सेंटर आणि डायलिसिस विभाग आहे. विटेकरांसाठी त्यात स्वतंत्र कक्ष उभारत आहोत. ढवळेश्वर तलाव, रेवणसिद्ध घाटातील तलाव, सुळकाई मंदिर तसेच विटा शहरातील विविध मंदिर सुशोभीकरणाचे काम हाती घेणार आहोत. शहरालगत खंबाळे हद्दीत ऑक्सिजन पार्क उभारणार आहे.